नमस्कार मैत्रिणींनो, Snehal's passion या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी तुम्हाला आरीवर्कच्या ब्लाऊजचा गळा आपण फिनिशिंगने कसा तयार करू शकतो ते मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. चला तर आपण स्टार्ट करूया. या व्हिडिओमध्ये अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचे आहे टाचण्या लावून. आपल्याला आपल्या मशीनचा फूट चेंज करायचा असतो. सिंगल फूटनेच आपल्याला आरीवर्कचे ब्लाऊज रेडी करायचे असतात, म्हणजे गळा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असे छान छान आरीवर्कचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आता या ठिकाणी आपल्याला सावकाश अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई पूर्ण झाल्यानंतर आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्हीही सोबत कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अस्तर फॅब्रिक कट करून घेतल्यानंतर त्याला आपण छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत कात्रीने, त्यामुळे अस्तरचा कपडा व्यवस्थित पलटी होतो. आता याला एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप देताना एकदम सावकाशपणे द्यायची आहे. आपली शिलाई ही मण्यावर गेली नाही पाहिजे, ती अस्तरच्या साईडने असली पाहिजे आणि एकदम सावकाश सावकाश अशी टीप देऊन घ्यायची आहे, कारण याचा एकही मणी निसटला किंवा तुटला तर बाकीचे सर्व मणी ऑटोमॅटिकली निसटून जातात, कारण ते सर्व एकाच धाग्याने जोडलेले असतात. आरीवर्कचे ब्लाऊज शिवताना ही एक काळजी घ्यायची की आपला मणी कुठेही तुटला नाही पाहिजे, त्यामुळे एकदम सावकाश अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. आता अस्तर आपण खालच्या बाजूला पलटी करून घेणार आहोत आणि जिथे आपली चेन स्टिच असते त्यावरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपले ब्लाऊजची फिनिशिंग एकदम छान येते. तुम्हाला जर अशाच आरीवर्कच्या वेगवेगळ्या नवीन नवीन डिझाईन पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर स्टिचिंगचेही व्हिडिओ येतील आणि रेसिपीचेही छान छान व्हिडिओ माझ्या चॅनलवरती असतात, त्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपला आरीवर्कचा ब्लाऊजचा गळा रेडी आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकदम छान फिनिशिंगने आपला गळा तयार झालेला आहे आणि वर्कसुद्धा किती छान दिसत आहे. कस्टमरला असेच नाजूक आणि सिंपल असे वर्क हवे होते, त्यामुळे मी हे बनवले आहे.